रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चितळी या ठिकाणी एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी सर्वप्रथम कर्मवीर भाऊराव पाटील, लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन स्थानिक स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अशोक वाघ, शंकर चौधरी, दिलीप चौधरी, पर्यवेक्षक सुधाकर पिलगर, शिक्षक कैलास वाघ, अरुण झुराळे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चितळी हायस्कूलच्या उत्कर्षासाठी पराकाष्ठा करणारे दिवंगत प्राचार्य राजेंद्र बर्डे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अध्यक्षस्थानी माजी विद्यार्थी विलास चोथे हे होते. माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव बॅचचे सर्व विद्यार्थी म्हणजेच तब्बल एकोणतीस वर्षांनंतर एकत्र येण्याचा सुवर्णयोग या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं सर्वांना आला होता. शालेय जीवनात घडलेल्या जुन्या आठवणींना उजाळा देताना माजी विद्यार्थी गहिवरले होते. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून इतक्या वर्षांनंतर एकत्र येऊन भेट झाल्यावर सर्व मित्रमैत्रिणींचे आनंदाश्रू अनावर झाले. आपली नाळ कशी जोडली गेलेली आहे, आपण कसे घडलो आणि आता कुठल्या हुद्द्यावर कार्यरत आहोत याची माहिती या निमित्तानं सर्वांनी व्यक्त केली. आजच्या युगातील सोशल मीडियाद्वारे आपण सर्व मित्रमैत्रिणी एकमेकांच्या अनेक दिवसांपासून संपर्कात आहोत. एकमेकांना पुन्हा भेटण्याचा सुवर्णक्षण या सर्वांना या निमित्तानं आज सापडला. सर्व माजी विद्यार्थ्यांना साईबाबांची फोटो फ्रेम भेट म्हणून देण्यात आली. यावेळी विलास चोथे, दीपक दंतुलवार, अण्णा दळवी, संतोष चौधरी, जालिंदर चौधरी, संदीप वाघ, संदीप राहिंज, दिगंबर लोहकणे, दत्ता वडणे, बाळू दुधाणे, नित्यानंद तांबे, शिवाजी सातव, शेखर येवलेकर, बाबासाहेब जगताप, अनिल गायकवाड, राजू वाघ, अशोक राशीनकर, भारत चौधरी, अनिल चौधरी, अशोक गायकवाड, सुधीर बर्डे, अरुण शिनगारे, आलम शेख, पांडुरंग सिन्नरकर, जयश्री दरंदले, ज्योती चव्हाण, शुभदा गोसावी, कृष्णा मेहर, मधवी खंडीझोड, संगीता पंडित, महेंद्र भोसले आदी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दीपक दंतुलवार यांनी प्रास्ताविक सादर केलं. सूत्रसंचालन व आभार विक्रम वाघ यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संतोष चौधरी व अण्णा दळवी यांनी विशेष परिश्रम घेतले.